आम आदमी पार्टीच्या काटोल नरखेड तालुक्याने आज दिनांक 26 जुलै 2024 रोजी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी एक निवेदन सादर केले. या निवेदनाचे नेतृत्व आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष वृषभ वानखेडे यांनी केले. निवेदनाद्वारे शेतकऱ्यांच्या समस्यांवर त्वरित उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे.
नमस्कार. आपल्या सर्वांना माहिती आहे की 19 तारखेपासून सतत पाऊस सुरू आहे. पाऊस सुरू असताना सुद्धा कोणत्याही प्रकारचे पंचनामे अजूनपर्यंत शेतकऱ्यांचे झालेले नाही आहे. नुकसान प्रचंड झालेलं आहे. त्या नुकसान झाले तरीही सरकार लक्ष द्यायला तयार नाही आणि पंचनामे करण्याचे आदेश अजूनपर्यंत पूर्ण काढले नाही आहे. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की संत्रा मोसंबी याचे हमीभाव जाहीर झालेले नाही, म्हणून शेतकऱ्यांना संत्रा मोसंबीचे जर हमीभाव जाहीर झाले तर अतिशय शेतकरी सुखी संपन्न होईल आणि शेतकऱ्यांना संत्रा मोसंबीला 50,000 रुपये टनाप्रमाणे भाव मिळाले पाहिजे. आपल्या सर्वांना माहीत आहे की आमचा काटोल नरखेड विधानसभा क्षेत्र 10 वर्षापासून लावारीस असल्यासारखं आहे. कोणत्याही लोकप्रतिनिधीचं आमच्यावर लक्ष नाही, कोणत्याही जिल्हा परिषद सदस्याचं लक्ष नाही, कोणी आमच्या काटोल नरखेड येथील शेतकऱ्यांचा प्रश्न मांडायला तयार नाही. म्हणून आता आम्ही एक प्राथमिक निवेदन SDO साहेबांना देत आहे. जर इथे संत्रा मोसंबीचे हमी भाव एका महिन्यामध्ये जाहीर जर झाले नाही तर आम्ही SDO साहेबांच्या ऑफिसमध्ये तिथे बसून राहू, ठिय्या आंदोलन करू. हा मी एक आम आदमी पार्टीच्या माध्यमातून आणि शेतकऱ्यांच्या याच्यातून मी आपल्या सर्वांना सांगत आहे. धन्यवाद.